पक्षाने दिलेली जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर लातूर जिल्ह्याचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील मुरुमकर हे पहिल्यांदाच आज अहमदपूर येथील पक्ष वाढीसाठी पक्ष संघटनासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि बऱ्याच कार्यकर्त्यांना यांनी आपल्या हाताने नियुक्तीपत्र देण्यात आले आणि या ठिकाणी मोठा नागरी सत्कारही या ठिकाणी ठेवण्यात आला होता नेमकं या संदर्भामध्ये जिल्ह्याचे नूतन जिल्हाध्यक्ष यांच्या काय भूमिका असणार आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आज आपली नियुक्ती झाल्यापासून पहिल्यांदा खूप चांगल्या प्रकारचा सगळ्या कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे आणि आज आपण पाहतोय की देशामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक विकसित भारत म्हणून देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये करतायत राज्यामध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब विकसित महाराष्ट्राला कसं पुढे घेऊन जाता येईल तो प्रयत्न आहे आणि रवींद्रजी चव्हाण बावनकुळे साहेब ही सगळे मंडळी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहेत आणि आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाजपमय अशा प्रकारचं एक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि म्हणून आज कार्यकर्त्यामध्ये एवढा मोठा उत्साह आहे की आपण ते कितीही कौतुक केलं ते कमी करू आणि विशेष करून अहमदपूरमध्ये पूर्वीपासूनच एक भाजपचं फार मोठ गड आहे आणि म्हणून आज कार्यकर्त्यांमधलं हे उत्साह पाहिल्यानंतर येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका हे निश्चितपणानं भाजप जिंकल्याशिवाय राहणार नाही हे मी आज आपल्याला ठिकाणी आदेश कार्यकर्त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये माहितीचा उमेदवार म्हणून बाबासाहेब पटेल यांना निवडून दिलं म्हणतात आता त्यांच्या मनामध्ये असलेली खटखट आताच आपल्याकडे बोलून या संदर्भात आपलं काय आहे त्या संदर्भामध्ये सगळे कार्यकर्ते एक विचारानं या ठिकाणी काम करत आहेत एका विचारानं सगळे या ठिकाणी चालू आहे आणि आमचं जे अलायन्स आहे त्या अलायन्समध्ये एकमेकाबद्दल कसल्याही प्रकारचे कोणाची तक्रार नाही आणि आता या पुढील निवडणुका सुद्धा एका विचारानं एक मतानं सगळ्या कार्यकर्त्याला न्याय मिळेल अशा प्रकारचे निवडणुका या ठिकाणी होती कार्यकर्त्यामधून मात्र येणाऱ्या आगामी निवडणुका ह्या वैयक्तिक अशा काही कार्यकर्त्याकडून आमच्याकडे आहे आम्ही बघू काय पण पक्षाच्या वतीने एकदम व्यवस्थित होईल भारतीय जनता पार्टीचा खरखर नारा आहे की अच्छे दिन आले वाले आहे आता तुम्ही बोलताना मला अहमदपूरकरांसाठी चांगले दिवस येणार आहे नेमकं काय गमक आहे अहमदपूरकर महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेसाठी अच्छे दिन आल्याशिवाय राहणार नाहीत हे मी आज सांगतो कसे अच्छे दिन म्हणजे अच्छे दिन म्हणजे सगळे काम सामान्य माणसाचं हित राज्याला पुढे घेऊन जाण्याचं काम समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम याही पुढील काळामध्ये जे जे आपले जे बॅकलॉग आहेत मग तो मराठवाड्याचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर कुठले महत्वाचे प्रश्न असतील जे मूलभूत प्रश्न असतील त्या सगळ्या जा प्रश्नाकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन अच्छे दिन आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही हेही मी या निमित्तानं सांगतो साहेब केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार आहे शेतकऱ्यांच्या असलेला हा आक्रोश नेहमी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीमागं खंबीरपणाने या ठिकाणी उभा टाकलं अनेक योजना शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी हे सरकार कधीच कमी पडलं नाही आणि याही पुढील काळामध्ये कमी पडणार नाही तर या होत्या जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील मुरुमकर यांच्या प्रतिक्रिया अशाच नवनवीन बातम्यां अपडेटसाठी पाहत्रा एटीएन मराठी साठी मी भीमराव कांबळे अहमदपूर लातूर